चांगले सटकवले ते.
जोरात फटके द्यायचे.
इकडं बघायचं. कुठं आहे ग? दाजी इकडे या, तुमचा नंबर आहे आता. धरा. नाही हा इथं वाईट वाटत.
थोडं थोडं थोडं.
बरं धरा. बरं थोडा हो का तोडल्या हाताने इकडं.
घ्या की, घ्या की.
हाताने हाताने तोडल्या की बघा की.
थोडा थोडा.
माझं तोंडच भरले बघ त्यांना.
कुठं आहे जावाय बापू? कुठे गेले? आतमध्ये. हाय धरा जावाय बापू. हा. अरे बघ आम्ही काय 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 करतोय बघ. हा बघ धर. धर की. मार खाल्लून खाऊन पेढे खा. धरा. तुम्हाला कळत नाही काय ग?
मी काय नाही केलं.
चढली कशाला वर?
मी चढलीच नव्हती.
पागल.
दोघी जण खेळ होत्या, हिनेच काहीतरी स्टंट दाखवला.
हा चल मम्मीला बोल.
तिला त्रास नको देऊ.
माऊला येऊ दे, दीदीला येऊ दे माऊ.
हा.
माऊ दीदीला येऊ दे.
नको नको ग दीदीला. थांबा की. हा, पिल्लूला घेऊ दे की. पिल्लू चाललं तू.
ताई चालली त्याच्यामुळं सगळे इमोशनल झाले, रडू यायला लागले. मला तर खूप रडू यायला लागलं, कारण ना पहिल्यांदा आम्ही एवढ्या दिवस एकत्र राहिलो. मला आत्तासुद्धा भरून येते. पहिल्यांदा म्हणजे एवढ्या दिवसानंतर आम्ही सगळे एकत्र राहिलो. ताई पण राहिली नाही तर ती पण कधी नाही राहत, मीच राहत असते 15 दिवस. पण ह्यावेळेस आम्ही महिनाभर एकत्र राहिलो. आणि दोघी पण आम्ही एकाच टेंटमध्ये असायचो. मच्छरदाणी असते ना, तर एका टेंटमध्ये दोघी पण झोपायचो रात्रभर, अशा गप्पा वगैरे. त्यामुळं मला लय फील झालं, ताईला पण झालं, ती पण रडत होती सगळेच. आणि प्रणवीसुद्धा दीदीसाठी रडत होती, समीक्षासाठी. आणि मला बाळाचं आत्ताच आमचे म्हणजे माझ्याकडे राहायला लागलेला, माझ्याकडे झोपायचा तो, गळ्यात हात टाकायचा, माझ्या फोड्या करायचा. रात्री झोपताना माझी केस धरून झोपायचा मुठीमध्ये. आणि सकाळी उठताना पण लवकरच उठायचा आणि अगोदर मला पकडायचा, माझ्याकडं तोंड करायचा, तोंडात मारायचा, बोटं घालायचं तोंडामध्ये, असं सगळं त्याचं चालू असायचं.
ए मम्मीला येडवण करू नको काय, काम ऐकत जा काय.
त्याच्यामुळं मला लय फील झालं चालले म्हटल्यावर. आणि ती गेल्यानंतर अजून मला 2-3 दिवस राहायचं होतं, त्याच्यामुळे मग अजून हे होत होतं की ती चालली ना, आता मी एकटीच राहणार इथे, कारण रोहिणी पण तिच्या घरी आणि ताई पण चालली आता तिच्या घरी, त्याच्यामुळं मग मी एकटीच राहणार.
एकदम असं भावना भरून आल्या होत्या. चालले आता किती दिवस राहिलं तरी पण जाण्याचा दिवस येतो आणि कधी ना कधी किती दिवस राहा आपल्याला जावंच लागतं. माहेर शेवटी सुटतंच. आणि सासरचे म्हणजे माहेरचे दिवस एकदम पटकन निघून जातात ना, कसं कसं निघून जातात कळत सुद्धा नाही माहेरचे दिवस.
जरा असं कर.
लय फील होतं मला आत्तासुद्धा, अजूनसुद्धा मला फील होते, लय कसं तरी होतंय, रडू वाटतंय. आजचा पूर्ण दिवस मला रडूच आवरला नाही. काल फादर्स डेचा दिवस होता, त्याच्यामुळे मी पूर्ण दिवस ते फोटो वगैरे बघण्यात किंवा ते व्हिडिओ वगैरे एडिट करण्यात माझा गेला. त्याच्यामुळे पूर्ण दिवस माझा असा हे झाला. आणि आज सकाळपासून सुद्धा असं आठवण तिकडचीच येत होती सारखी. तर असं होतं मला. खूप दिवस झाल्यानंतर ना, खूप दिवस राहिलं ना माहेरी की असं रडू येतं.
48 मिनिटाचा झाला.
प्रत्येक वेळी म्हणजे ह्या दोघी नसतात पण मी असते जास्त दिवस, त्याच्यामुळं मग प्रत्येक वेळी मी येताना तर रडतच असते.
अजून एकदा पड गळ्यात.
पण आता मी इकडं आत्तासुद्धा मला कसं तरी होतंय, म्हणजे ताई चालली हे ते, त्याच्यामुळं लय कसं तरी होतंय. तर चला जाऊ द्या, मला पण जायचं आहे, ती गेली आता मला पण जावंच लागेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आम्ही दिसतोय का? मी दिसते का पप्पी घेताना? बर नाही, बर नाही, बर नाही. म्हणा तूच रडू नको, शांत रडू नको मान मम्मीला.
मला.